तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी कोमल तुमच्या खूप सारे मनापासून स्वागत करते. तर आज जे आहे तर मी गेले होते माझ्या भावाकडे आणि नॉर्मली आता झालं काय, आळंदीची जी यात्रा आहे तर ती यात्रा झालेली आहे चालू. तर त्यामुळे ही जी लाईटिंग आहे तर ती यात्रेमुळे जी आहे तर ती घराला अशा पद्धतीने केलेली आहे. ही दिवाळीतच होती, पण दिवाळीनंतर थोड्याच दिवसात लगेच जे आहे तर ती kartiki मोठ्या उत्साहाने किंवा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते किंवा खूप मोठी भरली जाते. तर त्यामुळे प्रत्येकाला यात्रेची जी आहे तर ते हौस असते किंवा त्या यात्रेसाठी जे आहे तर अशा पद्धतीचं डेकोरेशन केलेलं होतं. तर मी गेले होते यात्रेसाठीच, तर सुट्टी होती तर म्हटलं की जाऊन यावा. आणि तिथे गेल्यानंतर मॅडमचे जे आहे तर हे बाकीचे सगळे उद्योग जे आहे तर ते चालू झालेले होते. तर इथे बघा भाचीची जी गाडी आहे तर भाची जी आहे तर ती गेली होती तिच्या मामाकडे. तर तिचं जे आहे तर ते पसारा काढायचं किंवा खेळायचं काम म्हणायला देखील काय हरकत नाही. तर ती कुठेही गेली तरी अजिबात जे आहे तर शांत बसणे काय हे आम्हाला माहीत नाही आहे. तर इथं तिच्या बऱ्याचशा ज्या आहेत तर त्या गप्पा चालूच होत्या आणि खेळायचं जे काम आहे तर ते सुद्धा तिचं कंटिन्यू चालू होतं आणि पसारा घालायचं देखील म्हणायला काय हरकत नाही. तर गाडी जी आहे तर ती चार्जिंग केली होती, पण तिला अजून वळवायचं किंवा गाडी जी आहे तर ती बऱ्यापैकी चालवायचं कळत नाही आहे. तर त्यामुळे जी आहे तर ती मिडलला म्हणजेच की स्टॉप करून ठेवली होती. चालू केल्यावर फक्त गाडीला लाईट लागणार आणि रेसिंग वगैरे रिव्हर्स किंवा पुढे जी गाडी जाते तर ती जात नाही अशा पद्धतीने करून ठेवली होती. कारण गाडीला काही झालं तरी काय हरकत नाही, पण जोरात भिंतीला वगैरे आदळली तर ती खाली पडू शकते किंवा तिलासुद्धा लागू शकतं. तर त्यामुळे जे आहे सेफ्टीसाठी अशा पद्धतीने ती गाडी जी आहे तर ती करून ठेवली होती. आणि हे जे आहे तर तिचं पॉकेट आणि पर्स अशा पद्धतीचं जे तिचं खेळायचं काम आहे तर ते चाललं होतं. तर त्या पसाऱ्यामध्ये जे आहे तर तिला ही बोट सापडली. तर ही जी बोट आहे तर ती आम्ही लास्ट इयर म्हणजेच की गेल्या वर्षी आळंदीच्या यात्रेतून घेतलेली. मी तरी अजून ती जी बोट आहे तर ती कशा पद्धतीने चालते किंवा कशी चालू करतात हे तर बघितलं नव्हतं. तर आमच्या ज्या वहिनी आहेत तर त्या म्हणायच्या की आम्ही लहानपणी खूप खेळायचो आणि खूप वेळा त्यांनी लहानपणी जी आहे तर ही बोट जी आहे तर ती पेटवलेली आहे किंवा चालू केलेली आहे. तर ह्या बोटमध्ये बघा तुम्ही स्टार्टिंगला बघितलं असेल, बॅक साईडनी जे आहे तर त्याला ते पाणी घालायला लागतं आणि पाणी घातल्यानंतर त्याच्या आतमध्ये थोडीशी मेणबत्ती येते, ती पेटवायची किंवा मग आपल्या देवघरातला जो कापूर आहे तर तो सुद्धा तुम्ही इथं त्याच्या आतमध्ये पेटवून ठेवू शकता. तर ती जी बोट आहे तर ती बऱ्यापैकी गरम झाल्यावरती चालते. तर तिचा जो आवाज आहे तर तो खूप सारा मोठा होता. तर तो आवाज खूप असा वेगळा वाटत होता आणि नवीन काहीतरी. तुम्ही पाहिली की नाही किंवा तुमच्या लहानपणी तुम्ही खेळलात की नाही ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी तरी माझ्या लहानपणापासून किंवा आताच्या सगळ्या माझ्या जर्नीमध्ये ही जी बोट आहे तर ती फर्स्ट टाईम बघितली आणि गरम झाल्यानंतर अशा पद्धतीने चालते. तर खूप दिवसानंतर पेटवली होती आणि तिला जे आहे तर ते गरम व्हायला वेळ लागत होता, तर त्यामुळे ती जी आहे तर ती फास्ट नव्हती चालत. आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करायचे आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन जो आहे तर तो प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही. तर नॉर्मली आता इथे झालं काय, तर त्या बोटमध्ये थोडंसं पाणी गेलं होतं आणि ती पटकन जी आहे तर ती चालत नव्हती. तर आता आम्ही काय केलं, अगोदर मेणबत्तीचा जो खालचा भाग होता, रेडीमेड दिवे येतात, तर तो ठेवला होता आणि त्यामुळे ती लवकर तापतसुद्धा नव्हती. तर आता काय केलं, कापूर जो आहे तर तो डायरेक्ट त्यामध्ये पेटवून आतमध्ये ठेवलेला आहे. आणि इथं तुम्ही माऊचं रिॲक्शन बघू शकता, तिचा जो आनंद आहे तर तो गगनात मावेना असं म्हणायला देखील काय हरकत नाही आहे. आणि एवढं सगळं झाल्यानंतर ती बऱ्यापैकी आता गप्पा वगैरे होईपर्यंत बऱ्यापैकी जी आहे तर ती बोट गरम व्हायला सुरुवात झालेली होती. आणि छानपैकी जी आहे तर ती आता चालेल, कारण तिला जे आहे तर गरम होण्यासाठी खूप सारा वेळ लागत होता. आणि आमचे जे एक्साइटमेंट होती की लवकर चालेल किंवा पटपट फिरेन, तर ती इथे बघा आता सुरुवात झालेली आहे. तिला छानपैकी जे आहे तर ती लाईननी अशी फिरत असते. तर ती जशी गरम होईल किंवा जसं तिच्यामध्ये तिला जी हीट पाहिजे ती भेटते, तर ती तशा पद्धतीने किंवा तशी लवकर लवकर जे आहे तर ती पळायला सुरुवात करते. तर बराचसा वेळ त्याचा आनंद घेतल्यानंतर छानपैकी जे आहे तर आम्ही करणार होतो जेवण. तर तुम्ही ही कधी बोट अनुभवली की नाही ते मला नक्की आवर्जून कमेंट्समध्ये सांगा, कारण मी तरी फर्स्ट टाईम बघितली आणि फर्स्ट टाईम अनुभवली. सो आता माऊचं रिॲक्शन जे आहे तर ते तुम्ही परत बघू शकता, कारण त्यामध्ये जे आहे आपण जो कापूर ठेवला होता तर त्याला विस्तू होती, तर मॅडमचे जे काम आहे तर ते विस्तू फुकायचं काम चाललं होतं, कारण त्याने चटका बसतो आणि भाजू नये यासाठी तिची जी ही धडपड आहे तर ती चालूच होती. तर इथे बघा नंतर ती घाबरून जी आहे तर ती स्टूलच्या आतमध्ये जाऊन बसली होती. काय येतो ग? काय येतो? हां हां, फू करती तू. आणि तू कुठे जाऊन बसली? बसला का बरं? घाबरली म्हणून गेली का? तू घाबरली बोटला बघून ना? काय?
तो कमी झाला बाबा आतमध्ये शिरला.
हा, ते काय आतमध्ये बसलाय आता.
बाल उठलाय का जा बघून ये. बाल उठलाय का बघून ये जा. हां केस. तर ते सगळं झाल्यानंतर, जेवण वगैरे झाल्यानंतर खूप सारी थंडी पडली, तर त्यामुळे जो शेकायचा आनंद आहे किंवा थंडीचा, तर तो अशा पद्धतीने आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर घेतला होता. आणि खूप सारी थंडी होती, त्यामुळे अशा पद्धतीने जे आहे तर ते माऊला ठेवलं होतं पॅक करून. सॉक्स वगैरे घातले होते पण तिने काढून टाकले, कारण तिला सारखं फिरायला लागतं त्यामुळे. तर इथे तुम्ही बघू शकता की ती लांबून जे आहे तर तिचा शेक घ्यायचा किंवा शेकोटीचा आनंद घ्यायचा जे काम आहे तर ते चालूच होतं. तर बऱ्याचशा ज्या आहेत तर त्या गप्पा वगैरे झाल्यानंतर तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.